काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त गाठी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
मंत्र्यांचा परिचय.
अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्यामार्फत या सभागृहाला सन्माननीय खालील मंत्री महोदयांचा परिचय करून देतो. श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ,
अध्य अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक एक महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो. तसेच सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दोन महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्याय दुसरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो. तसेच सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक पाच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उच्च व तंत्रशिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक सहा, महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय खनिकर्म मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक चार गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय ग्रामविकास मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक तीन, महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच पटालखान्याद्वारे टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक सात व आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होईल. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी तसेच दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राष्ट्रपती अथवा राज्यपालांची अधिसंमती मिळाल्यासंबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील.
खालील विधेयकाला राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाली. सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस, नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस आणि सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस. शासकीय विधेयके सॉरी अध्यक्षांनी सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे.
मी महाराष्ट्र विधानसभा नियम आठच्या पोटनियम एक अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री अमित साटम विधानसभा सदस्य, श्री किशोरअप्पा पाटील विधानसभा सदस्य, श्रीमती सुलभा खोडके विधानसभा सदस्य, श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य, श्री नितीन देशमुख विधानसभा सदस्य, श्री संजय मेश्राम विधानसभा सदस्य, श्री अभिजित पाटील विधानसभा सदस्य, श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य, श्री समाधान आवताडे विधानसभा सदस्य.
शासकीय विधेयके पुनर्स्थापनार्थ सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणूक निवडणुकीकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्याचं विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्यासमोर मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्यात वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती आहे द्या देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचेचाळीस चोपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्या वा-, वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री, प्रभारी मंत्री.
विधेयक मांडायला परवानगी मिळेल ना? आत्ता लगेच मांडायचं?
मांडतो म्हणून फक्त विधेयक मांडण्यात यावे.
हा, बस. आपल्या परवानगीने वेळापत्रकाप्रमाणे मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न महाराष्ट्र व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट.
माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन.